C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बाभळे एमआयडीसी नरडाणा येथील केमिकलयुक्त कंपन्यांना शासकीय अधिकाऱ्यांचा वरदहस्त. बाभळे एमआयडीसी नरडाणा येथील एमआयडीसी मधील काही कंपन्यांमधील केमिकलयुक्त पाणी व सांडपाणी खुल्या जागेमध्ये सोडण्यात येत आहे. यामागे काही दिवसांमध्ये काही गायी व काही म्हशींचा देखील तिथे मृत्यू झालेला असून तरी कंपनी मालक कोणालाही न घाबरता कंपनीतील केमिकलयुक्त पाणी रस्त्यावर सोडतात. परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरींना केमिकल सदृश्य लाल पाणी येत असून त्यामुळे पिण्याच्या पाण्यातच केमिकल मिश्रित अंश येत आहे. त्यामुळे पर्यावरणाचं नुकसान होत आहे, तसेच मानव जीवित हानी पोचत आहे. तसेच संपूर्ण पाणी डबक्यामध्ये सोडतात व पशु पक्षी व जनावरांना ते हानिकारक असल्यामुळे काही जनावरांचा तिथे मृत्यू झालेला असून ही बाब सर्व नागरिकांच्या लक्षामध्ये आली. सदरील पाण्याचे नमुने हे आमचे प्रतिनिधी श्री भटेश शिसोदे यांनी या प्रकरणामध्ये सखोल चौकशी केली असता कंपनीतील केमिकलयुक्त पाणी व पाण्याचे नमुने तपासणीकरिता धुळे येथील प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्याकडे तपासणीसाठी घेऊन गेले असता आतापर्यंत तीन वेळेस प्रदूषण नियंत्रण महामंडळामध्ये गेले असता तेथील उपअधिकारी जागेवर सापडत नाही व तेथील त्यांचे मोबाईल बंद आहेत. तर या नरडाणा एमआयडीसी मधील सर्व केमिकलयुक्त कंपन्यांना प्रदूषण नियंत्रण यांचे वरदहस्त आहे असे म्हणण्यास हरकत नाही. तरी आता या प्रकरणाच्या चौकशीसाठी प्रदूषण नियंत्रण मंडळ मुंबई यांना रीतसर पत्र लिहिले असून पुढील कारवाईसाठी त्यांना मेलही केलेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर एमआयडीसी कडे लक्ष द्यावे असं नागरिकांचं म्हणणं आहे. टीप: संबंधित केमिकलचे नमुने प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून अहवाल आल्यावर कारवाई करू असं पोलीस प्रशासनाने कळवले असून त्याकडे नागरिकांचं लक्ष लागून आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी भटेश शिसोदेसह कॅमेरामन भैया माळी पेंटर.
हो, चालेल चालेल, सॅम्पल घ्या तुम्ही. ॲसिड आहे बरं ते, लांब जरा सावकाश. एकदम गंदा वास आहे ना. तुम्ही पॅक करा तुम्ही. आणि ती पिशवी घ्या, पिशवीमध्ये आहे ना ती माती घ्या, माती नमुना घ्या.
हा, इकडे तुमचं पाय जिथे गेला होता तिथे घ्या. हां
ऍसिडचा जळा नाही.
हां हां थोडीच घ्या, थोडी तिथून घ्या ना, पुढून घ्या ना, पुढून घ्या ना, पाण्याजवळून घ्या ना, पाण्याजवळून घ्या ना तुम्ही. बस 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 बस. बाटली पण ठेवून घ्या त्याच्यात. बस बस बस.